कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी घेतला खरीप हंगामाच्या नियोजनाचा आढावा. आज मंत्रालयात कृषी विभागाच्या सचिवासह सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करून खरीप हंगामाच्या नियोजनाचा आढावा कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी घेतला आहे. यानुसार खरीपाच्या क्षेत्रात 1,10,000 हेक्टरने यावर्षी वाढ झाली असून बियाणांच्या व खतांच्या पुरवठ्याबाबत सुद्धा सूक्ष्म नियोजन केले जात आहे. सध्याची एकूण बियाणे मागणी ही 18 लाख क्विंटल इतकी असून वाढलेल्या क्षेत्राचा विचार करून राज्य शासनाने सर्व पिके मिळून 24 लाख क्विंटल बियाणे मंजूर केले आहे. त्यापैकी 13 लाख क्विंटल वितरित केले असून आणखी 6 लाख क्विंटल वितरणाच्या स्थितीत आहे, तर उर्वरित बियाणे देखील वितरित केले जाईल असे नियोजन कृषीमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले आहे. राज्यात कुठेही बी बियाण्यांची कृत्रिम टंचाई निर्माण केले जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे याची दक्षता घेण्याचे निर्देश कृषीमंत्री यांनी दिले. सर्व प्रकारचे बियाणे शेतकऱ्यांना योग्य भावात मिळावेत, तसेच खतांचा मुबलक साठा व त्याचे योग्य वितरण यासाठी टास्क फोर्स निर्माण करण्यात येणार आहे. बी बियाणांची चढ्या भावाने विक्री, कृत्रिम टंचाई इत्यादीबाबत शेतकऱ्यांना थेट तक्रार करता यावी व विभागाला व्यक्तिशः ती तक्रार सोडवता यावी यासाठी मागील वर्षीप्रमाणे शासनाचा व्हॉट्सअप क्रमांक 24 तासात सक्रिय करून शेतकऱ्यांना कळवण्यात येणार आहे. या बैठकीस कृषी विभागाच्या सचिव कुंदन, आयुक्त रावसाहेब बागडे यांच्यासह विविध अधिकारी VC प्रणालीद्वारे उपस्थित होते. त्याचप्रमाणे आणखीन एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. कृषी निविष्ठा दुकानामधून चढ्या भावाने केली जाणारी विक्री, कृत्रिम टंचाई, बोगस बियाणे विक्री याबाबत विभागाने धडक कारवाया कराव्यात. शेतकऱ्यांनी तक्रारी करूनही एखाद्या ठिकाणी विभागाने कारवाई न केल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई केली जाणार आहे, असे स्पष्ट शब्दात कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. याप्रमाणे विविध महत्त्वाचे निर्णय कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आले आहेत. मित्रांनो, महत्त्वाच्या बातम्यासाठी, शेतकरी व महाराष्ट्रातील सर्व योजनांच्या माहितीसाठी, नोकर भरतीच्या माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.